सतरा ऑक्टोबर पासून ते एकोणवीस ऑक्टोबर असे तीन दिवसीय गरबा उत्सवाचा शुभारंभ प्रथम सत्र न्यायाधीश जगदीश कोकाटे यांच्यासह परिवारांच्या हस्ते व आदींच्या प्रमुख उपस्थितीत सावनेर येथील बालाजी सेलिब्रेशन लॉन येथे सायंकाळी सात वाजता दीप प्रज्वलन करून सुरुवात करण्यात आली. पहिल्या दिवसाची सुरुवात प्रख्यात भरतनाट्यम नृत्य कलाकार ऋषिकेश पोहनकर यांनी भरतनाट्यमची सुंदर प्रस्तुती करून, तर दुसऱ्या दिवसाची सुरुवात खापाचे सुजल कालावडिया यांनी मला फिरतीच्या झुल्यात झुलवा अशी मनमोहक लावणी करून उपस्थित दर्शकांना मंत्रमुग्ध केले. शहरातील आयोजक लोकरंग कलाशृंगार गृह, नृत्य Arangam centre of performing arts, food partner Adinath restaurant, media partner, photography partner Suraj Selkar आदी गरबा प्रेमींच्या प्रयत्नातून सदर तीन दिवसीय आयोजनात चिमुकल्या बाल गोपाळांसह साक्षात मा दुर्गादेवींचे रूप, महाकाली रौद्ररूप, राधा व अर्धनारेश्वरी, दुसऱ्या दिवशी विशेष महाराष्ट्रीयन लुकचे रूप पासून ते आबाल वृद्धांनी भाग घेऊन कोविड एकोणवीसच्या दिशानिर्देशाचे पालन करून कोरोना काळातील विषम परिस्थितीतून धडा घेत जनजीवन सावरत असल्याचे व आपल्या लोकसंस्कृती जपण्याकरिता पुढाकार घेत आहे. आज विशेष आकर्षण म्हणून वॉक तुरु तुरु सॉंग फेम नागपूरचे लोकप्रिय अँकर मराठी रॅपर विनोद चौधरी यांची उपस्थिती लाभली. सदर तीन दिवसीय आयोजनात दररोज सर्व गटातून उत्कृष्ट गरबा नृत्य, उत्कृष्ट परिधान व बेस्ट लुक, सामूहिक गरबा तसेच बक्षिसे प्रदान करण्यात येत असून एकोणवीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी सात वाजता क्षेत्राचे आमदार व राज्याचे पशुसंवर्धन, दुग्धविकास, क्रीडा व युवक कल्याण मंत्री सुनील केदार व अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत या तीन दिवसीय गरबा उत्सवाचे बक्षीस वितरण व समापन करण्यात येणार असल्याची माहिती आयोजक सुवर्णा भगत, मीनाक्षी गजभिये, योगिता घोरमारे, मीना खापर्डे, सोनू डेहरिया, आकाश बरवड यांनी दिली आहे.
माया फिरतीच्या झुल्यात झुलवा अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा अन इश्काचा गुलकंद खिलवा. मी लाडाची तुमची मैना, मला बघून लाजतोय आईना. मी लाडाची तुमची मैना, मला बघून लाजतोय आईना.
Piyush Jhinjhuwadia, Vidarbha news, Saoner.